अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही आणि ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांना गावात फिरू देणार नाही. मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांचा ठेकेदार आणि नगर परिषदेला इशारा. शहरातील रस्ता दुरुस्तीचा मुद्दा गांभीर्यानं घेण्याची चेतावणी.
गडहिंग्लज नगर परिषदेत पाणी योजनेसंबंधित उर्वरित कामे त्वरित पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने चेतावणी दिली आहे. केंद्र शासनाच्या अमृत दोन शून्य अभियानांतर्गत गडहिंग्लज शहरासाठी शेहेचाळीस कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून जलवाहिन्या टाकण्याचं काम जवळपास पूर्ण झालं आहे. तथापि रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी ठेकेदाराकडून हलगर्जीपणा दिसत असून पावसाळ्यापूर्वी कामे पूर्ण होण्याची अपेक्षा होती. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीन मार्च रोजी ठेकेदार आणि नगर परिषदेला सूचनावजा इशारा दिला होता. चार मार्च रोजी झालेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीचा संदर्भ घेत सात मार्च रोजी ठेकेदार कंपनीला पत्र पाठवून कामे तातडीने पूर्ण करण्याची सूचना केली होती. तथापि ठेकेदाराने अजूनही त्याचं पालन न केल्याचं दिसत आहे. रविवारी सतरा मार्च रोजी झालेल्या वळीव पावसामुळे गडहिंग्लज शहरात चिखलमय परिस्थिती निर्माण झाली असून अनेक ठिकाणी टू व्हीलर घसरून किरकोळ अपघात झाले आहेत. त्यामुळे शहरातील रस्ता दुरुस्तीचं काम त्वरित पूर्ण करणं अत्यावश्यक आहे. मनसेचे जिल्हा अध्यक्ष नागेश चौगुले यांनी यासंदर्भात नगरपरिषद आणि ठेकेदार कंपनीला कडक चेतावणी दिली आहे. त्यांनी एकवीस मार्चपर्यंत सर्व रस्त्यांची डांबरीकरणाची कामं पूर्ण न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही आणि ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांना गावात फिरू देणार नाही असा इशारा दिला आहे. शहरातील नागरिकांच्या भल्यासाठी मनसे नेहमीच कटिबद्ध आहे आणि सूचनेकडे दुर्लक्ष केल्यास ती कृतीत आणण्यासाठी सज्ज असू असंही त्यांनी सांगितलं आहे.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी गडहिंग्लज नगरपालिकेला आवाहन केलं होतं की गडहिंग्लज शहरामध्ये जे नळ पाणी योजनेसाठी जो रस्ता खणला होता त्या रस्त्यात अक्षरशः ढिगारे तसेच होते, खड्डेही तसेच पडलेले आहेत. मागच्या वेळेला मी निवेदन करून सांगितलं होतं की येणाऱ्या मार्च एप्रिलनंतर पावसाचं वातावरण तयार होईल आणि अशाच पद्धतीनं गेल्या दोन दिवसापूर्वी पाऊस पडला. परवा दिवशी मला वाटतंय द दहा दिवसापूर्वी मला सन्माननीय मुख्याधिकाऱ्यांनी पत्र दिलं होतं की रस्त्याची तात्काळ कामं सुरू करतो म्हणून, पण आज आजचा दहावा दिवस आहे तरीसुद्धा या ठेकेदारांनी किंवा इथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी रस्त्याची कामं सुरू केलेली नाही आहेत. काल परवा दिवशी वळवाचा पाऊस झाला आणि या पावसामध्ये अक्षरशः शाळेचे विद्यार्थी असतील किंवा वयस्कर लोक असतील घसरून पडत होते. जर एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, ही अशी भावना या गडहिंग्लज शहरामध्ये तयार झाली. आज या निवेदनातून मी मुख्याधिकाऱ्यांना सांग सांग सांगतोय की येणाऱ्या बुधवारपर्यंत जर रस्त्याची कामं सुरू झाली नाहीत तर गुरुवारनंतर संबंधित एकाही अधिकाऱ्याला नगरपालिकेत पाय ठेवू देणार नाही. मनसे स्टाईलनं दणका दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.